पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जळगाव दौऱ्यावर असून त्यांना देशातील महिलांच्या सुरक्षेबाबत जाब विचारण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील चिकलठाणा विमानतळावर महाविकास आघाडीच्या वतीने काळे कपडे घालून निषेध आंदोलन करण्यात आले. देशात मुली महिला सुरक्षित नाही, मुलींवरील वाढत्या अत्याचारांच्या घटना पाहता आज छत्रपती संभाजीनगर विमानतळाबाहेर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने काळे कपडे घालून हातात बॅनर घेऊन शांततेत निषेध नोंदवला. जवळपास अर्ध्या तासाच्या आंदोलनानंतर पोलिसांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले होते.
कुणी येऊन या सगळ्या छोट्या छोट्या मुलीवर सुद्धा सुरक्षित राहिलं नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून आम्ही पंतप्रधानाविरुद्ध इथं आंदोलन करतो.
बरं, काय पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे.
असू द्या ना, त्यांनी काय फरक पडतो?
बरं, आता तुमची भूमिका काय आहे?
आंदोलनाची भूमिका आहे.
मग तुम्ही पुढे जाणार आहात का इथेच थांबणार आहात?
प्रयत्न करतोय, पोलिसांनी जाऊ दिलं तर प्रयत्न करतोय.
हा. बरं.
मग पोलिसांचा फोर्स पाहता तुम्हाला ते पुढे जाऊ देणार नाही.
जे व्हायचं ते होईल. आम्हाला संघर्ष काय नवीन थोडी आहे.
आपण पाहतो की कशा पद्धतीने हे आंदोलन.
धक्का आम्हीच लागू देणार नाही, समजलं? सैनिक असो नाही तर नसो, पोलीस असो नाही नसो, आमची पण जबाबदारी आहे पंतप्रधानाच्या सुरक्षितेची. आमचं काय पंतप्रधान असुरक्षित व्हावं असं थोडी वाटतं आम्हाला. पंतप्रधान सुरक्षितच असावे, कारण या देशाचे ते प्रमुख आहेत, त्यामुळे त्याच्याविषयी आदरच आहे आमचा.
पण तुमचं प्रतिकात्मक आंदोलन आहे, तरी सुद्धा ते पुढे जाऊ देणार.
हो, आमचा प्रतीक ठीक आहे ना, ते त्यांच्या पद्धतीने काम करतील, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू.